साठ लाखांचा रस्ता तीन महिन्यातच उखडला. कार्यकारी अभियंता गणेश क्षीरसागरच खोटारडा, शासकीय अधिकारीच बनले फसवणुकीचे कारण. बातमी लातूर येथून. निलंगा तालुक्यातील मौजे चांदोरीवाडी ते चांदोरी पाटी दरम्यान जिल्हा परिषद बांधकाम विभागमार्फत साठ लाख रुपये खर्चून करण्यात आलेल्या रस्त्याचे केवळ तीन महिन्यात अक्षरशः वाटोळ झालं आहे. पावसाळा सुरू होताच रस्त्यावरील कार्पेंटिंग उखडून गेलं असून या भ्रष्टाचाराची आणि निकृष्ट कामाची चौकशी न करता संबंधित अभियंता व ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या कार्यकारी अभियंता गणेश क्षीरसागर यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. तक्रारीची पार्श्वभूमी. सदर रस्त्याचे भूमिपूजन सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पार पडले, मात्र प्रत्यक्ष काम मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झाले. मे जून दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या हलक्या पावसातच रस्त्याचे कार्पेंटिंग वाहून गेले. यावर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी गंभीर तक्रार दाखल केली आहे. प्रशासनाला सादर केले स्पष्ट पुरावे, व्हिडिओ क्लिप्स, फोटो, जीपीएस लोकेशनसहित सर्व तांत्रिक माहिती दिली. खोटे पत्रव्यवहार करून शासनाची व तक्रारदाराची फसवणूक. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रात उपअभियंता निलंगा यांनी असे म्हटले आहे की रस्त्याचे कार्पेंटिंग केल्यानंतर अचानक झालेल्या पावसामुळे सील कोट करता आले नाही. हा अहवाल पूर्णपणे खोटा व दिशाभूल करणारा आहे. प्रत्यक्षात मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काम पूर्ण झाले असून मे महिन्यापर्यंत एकही अतिवृष्टी नव्हती, हे महसूल विभागाच्या नोंदीवरून स्पष्ट होते. पहिला पाऊस मे महिन्याच्या शेवटी झाला होता. उपअभियंत्यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झाले असा खोटा अहवाल सादर करून शासनाची दिशाभूल केली. कार्यकारी अभियंत्यांचा दबाव, उपोषणकर्त्यास खोटे पत्र. बारा सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या पत्रात असे नमूद करून चौकशी समिती नेमली जाईल. कार्यकारी अभियंत्यांचा दबाव, उपोषणकर्त्यास खोटे पत्र. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या पत्रात असे नमूद चौकशी समिती नेमली जाईल असे खोटे पत्र तक्रारदारास दिले. त्यामुळे तक्रारदाराने नाईलाजास्तव पंधरा सप्टेंबरपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. दुसऱ्याच दिवशी सोळा सप्टेंबरला अधिकारी चक्क निलंगा ते संभाजीनगर प्रवास करून उपोषणकर्त्याला पत्र देण्यासाठी आले. यासाठी शासकीय अधिकाऱ्यांचा वेळ, सरकारी खर्च, उपोषणासाठी पोलीस बंदोबस्त सर्व वाया गेला. यामुळे शासनाचा वेळ, पैसा आणि मनुष्यबळ वाया गेलं. सोळा सप्टेंबरच्या पत्रात म्हटले गेले की या प्रकरणासाठी आधीच चौकशी समिती नेमण्यात आली आहे. म्हणजेच बारा सप्टेंबरचे पत्र स्पष्टपणे खोटे होते.
जे पत्र त्यांनी दिलं त्यात नमूद होतं की या प्रकरणात चौकशी समिती आधीच नेमलेली आहे. म्हणजे जर चौकशी समिती आधीच नेमली होती तर बारा तारखेला दिलेलं पत्र खोटं ठरतं आणि हे शासनाची व तक्रारदाराची सरळ सरळ फसवणूक ठरते. या प्रकरणातील मुख्य दोषी कार्यकारी अभियंता गणेश क्षीरसागर यांनी खोट्या पत्रव्यवहाराद्वारे तक्रारदाराची दिशाभूल केली आणि शासनाचा वेळ व खर्च वाया घालवला. त्यामुळे कार्यकारी अभियंत्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबित करावे. KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.